नमस्कार मित्रमंडळी, तर आज निघालो आहे आमच्या ताईच्या सेकंड होमकडे. ॲक्च्युली मी नेहमी जात असतो, मी आणि वाईफ भरपूर तिथे गेलेलो आहे. मॉम अँड डॅडचा पहिलाच वेळ आहे की तिथे जायचं, त्याच्यामुळे मग त्यांना घेऊन जाऊन त्यांना दाखवू काय आहे काय नाही. असं म्हणतात की तिथे मोर दिसतात सकाळी सकाळी, ते स्विमिंग पूल आहे, खेळायला मोठी जागा आहे, अजून बऱ्याचशा गोष्टी आहे, निसर्गरम्य वातावरण असणार आहे. एकंदरीतच सगळ्याच पीसफुल टाईम मला असं वाटतं की मी स्पेंड करणार आहे. तर let's see तिथे पुढे जाऊन काय होतं. जाताना घडामोडी म्हणजे तुम्हाला कुठले कुठले गावं लागतील, कारण की हा मोठा पल्ला आहे. नाशिक ते वाई जवळजवळ 7 ते 8 तासाचा पल्ला आहे. त्यात तुम्हाला मग भरपूरशी गावं आहेत छोटे छोटे, ते तुम्हाला मी जेवढे होईल तेवढे कव्हर करतो. आणि चला स्टे ट्यून आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. अजून सांगायचं असं की
अहो चला ना, लेट होतोय ना आपल्याला.
अरे हा, सॉरी सॉरी, चला आता मी निघतो, चला बाय.
चला वाईला.
चला निघू आता विघ्नहर्त्याचं नाव घेऊन. गणपती बाप्पा मोरया,
मोरया,
मुंजा महाराज की जय.
रेणुका माता की जय.
जय, ओम नमः
जय. नमो नमः शिवाय,
शिवाय श्री
शिवाय.
जय श्री.
शिवाय नमस्तुभ्यम.
आता आलोय हॉटेल मयूर एक्सप्रेस, जे की संगमनेरच्या अलीकडेच आहे. असं म्हणता की इथे पोहे खूप भारी मिळतात. मी नेहमी इथे येतो, जेव्हा ऑन the way जेव्हा जातो मी पुण्याला कधी पण, तेव्हा पोहे छान मिळतात. बाकी साऊथ इंडियन पण वगैरे ते आहेच. आतमध्ये तुम्हाला दाखवतो, हॉटेल एकदम पॉश आहे. हॉटेलवर एवढा खर्च केला आहे पण मेन्यू कार्डवरती खर्चच नाही केला आहे, डायरेक्ट कागद आहे. कसा आहे डोसा?
मस्त आहे, टेस्ट छान आहे.
छान आहे ना? चांगला आहे का नाना साहेब? ओके, चांगला आहे डोसा.
सगळं काही उत्तम आहे, पण सर्व्हिस एवढी स्लो आहे ना की लिमिटच्या बाहेर. त्यामुळे तुम्ही जेव्हा ऑर्डर कराल इथे आल्यावर एक साथ सगळं ऑर्डर करून टाका, म्हणजे खूप वेळ लावतात. आत्ता 2-3 कपल डायरेक्ट निघून गेले, त्यामुळे सर्व्हिस स्लो आहे, बाकी फूड एक नंबर आहे. हे बघा किती पानसट आहे बघा माझा, पाणी पाणी डायरेक्ट पाणी, पानसट माझा. काय होतं आणि काय झालं, हे कॉस्ट कटिंगच्या मागे गेली आणि क्वालिटी खराब केली, एकदम भंगार. ब्रेकफास्ट झाला आहे, आता पुढे निघू. पुढचा पल्ला मोठा आहे, अजून मे बी 5-6 तासाचा रन असणार आहे. खूप चांगलं फूड होतं, हायजीन आहे, क्लीन आहे, हॉटेल पण छान आहे. पण एवढंच आहे की इथली सर्व्हिस खूप स्लो आहे, ते मला फक्त एक आवडलं नाही. बाकी त्यांनी त्याच्यावर जर काम केलं तर एकदम बेस्ट आहे. इवन दो तुम्हाला सांगतो की जेव्हा मी बिल पे करत होतो तेव्हा बिल पे करण्यासाठी पण जो ॲक्सेप्ट करत होता पैसे, तो पण माणूस त्या जागेवरती अवेलेबल नव्हता. त्यांना 10 वेळेस मला आवाज द्यायला लागला की या रे बाबा पैसे घ्या ना, आम्हाला जाऊ द्या. एवढं स्लो कारभार आहे, बाकी काहीच नाही. बाकी चलो आता बघू, पुढे थांबलं तर थांबू, नाही तर मग पटकन आपण निघू आता पुढे. Thank you. चलो let's go, अभी आगे का दौरा बहुत बडा है. आता बघू शकता आपण आलोय सातारा हायवेवरती, पुणा सातारा हायवेला. तर आम्ही नाशिक फाटा, नाशिक फाट्यावरनं वाकड, वाकडवरनं तुमचं बाणेर, बाणेरवरनं कोथरूड आणि कोथरूडवरनं कात्रज असा हा रोड निवडला आहे. कारण की जर गावातनं गेलो असतो, म्हणजे आपण स्वारगेट मार्गे जर साताऱ्याला गेलो असतो तर खूप अननेसेसरी ट्रॅफिक लागली असती, खूप सिग्नल. पण आम्ही इथनं डायरेक्ट बायपास इकडनंच बाहेर पडलो आणि हा एकदम फास्टेस्ट रूट वाटला, तर त्याच्यामुळे एकदम लवकरात लवकर इथे पोहोचलोय. आता पुढे तुम्हाला दाखवतोच, पुढे कात्रजचा टनल पण दाखवू आम्ही. तुमचं नाव बघा नाना.
नानाच्या वरती रॉयल दक्कन.
ओ जान दो रॉयल दक्कन, इधर नाना है ना, नाना है तो सब है.
नाना नीचे ऊपर दक्कन पे है ना,
ओ जान दो दक्कन को नाना, देखो इधर नाना की गाड़ी है.
यानी नेचुरली आ जाए, ये सब नेचुरली आ गया है.
हाँ देखो अभी ये नॅचरल है सब. कात्रजचा टनल आलाय, कात्रजचा बोगदा फेमस आहे आणि मोठा आहे. की डूम जो पहिला पिक्चर आहे त्याची शूटिंग इथेच झालेली आहे. कात्रज बोगदा 1458 metre. Okay, parking light on,
वाह भाई वाह.
बढिया आहे. बघ कसा आहे शिवांश बोगदा,
हाँ नहीं
बाबा अंदर
बघ ना अंधार होऊन गेला एकदम ना शिवांश.
बोगदा आहे ना बेटा, त्याच्यामुळे.
वाटलं गेले. अरे आपल्याला जायचंय, आपल्याला जायचंय.
थोडासा ब्रेक घेऊ म्हटलं तर इथे वाटतच आम्हाला जोशी वडेवाले दिसले, तर मग तिथे थोडंसं वडापाव वगैरे खाऊ, चहा वगैरे पिऊ. पिठलं भाकरी पण मिळते असं दिसत आहे, बघू आता घरचे काय खातील. मी तर वडापाव खाईल मस्तपैकी आणि थोडा चहा पिऊन मग पुढे दाखवू. पिठलं भाकरी, वडापाव, कांदा भजी, सोलकढी आणि लस्सी असं आम्ही ऑर्डर केलेलं आहे. भाऊ बनवत आहेत फास्टमध्ये. हो झालं का दादा? पाणी नाही आपल्याला, पाणी पाहिजे ना, पाणी आहे आपला.
नाही आवडत.
ठीक ना.
घेऊ का खालून?
वडापाव खाल्ला, नंतर पिठलं भाकरी खाल्ली. पिठलं भाकरी एक नंबर होती. वडापाव जेव्हा घेतला तेव्हा पाव अक्षरशः 2 दिवस शिळे आम्हाला मिळाले. ओके, तेव्हा जेव्हा पण तुम्ही कधी इथे याल तर पाव नक्की चेक करून घ्या. मी त्यांना बोललो की हे पाव तुमचे खूप शिळे आहेत, त्यांनी नंतर चेंज करून दिले. पण लक्ष ठेवा, पाव जेव्हा कडक असतो, ओके, जेव्हा तुम्हाला तो कडक लागतो, जेव्हा तुकडे पडतात, समजून घ्या तो शिळा पाव आहे. तर त्या हिशोबाने पाव फ्रेशच पाहिजे, नाही तर तो जर फ्रेश नसेल तर पोटाला त्रास होणार. तर एक मला असा एक्सपिरियन्स आला. तर काय एवढं भारी ब्रँड आहे तर छोट्याशा गोष्टीसाठी खराब नाही व्हावा, त्यांनी त्याची दखल घ्यायला पाहिजे. थोडी हायजिनिक पण थोडी मेंटेन व्हायला पाहिजे. एनिवेज हायवेवरती आहे चालतं, पण तरी वडेवाला ब्रँडच आहे, त्यामुळे त्यांनी थोडंसं लक्ष द्या. तर थांबलो चहा प्यायला. खंडाळा घाटाच्या पायथ्याशी आहे, तर घाट चढायचा आहे. बघू शकता तुम्ही, हा सगळा घाट आम्हाला चढायचा आहे. वरनं चहा पिऊन जाऊ पुढे, मस्त चहाचा आस्वाद घेऊ आणि या घाट चढू पुढे. तर इथून I think एक 40 किलोमीटरवरती आहे वाई. एक राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला मला आठवतं की एक टर्न आहे, टर्न मारला की मग वाई येईल. टर्नवर येऊन तुम्हाला परत दाखवतो. So let's go.
हम्म.
फायनली आलो आहे वाई रोडवरती. तर इथून हार्डली 7 ते 8 मिनिटावरती आहे आमच्या ताईंचं घर. तर चला पुढे दाखवतो. एक्साइटमेंट तर खूप आहे आणि चांगला होता प्रवास, मजा आली, जास्त जाणवलं नाही.
गेला.
एवढंच आहे की ती खंबायकी घाट जो आहे तिथे आम्हाला बरीचशी ट्रॅफिक लागली, त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला. बाकी प्रवास छान झाला, काही कुठे प्रॉब्लेम नाही, काही नाही, एकदम बढिया. चला आता पोचलोच आम्ही वाईला. वाई दर्शन.
वाईचा दर्शन.
अरे वाई आला नाही.
ते पण येडे आले नाही.
माहिती ना ना मला, ती कसं लिहिल खाली.
यायचं आहे ना.
हॅलो.
इथं पूल आहे स्विमिंग. इथे या.
फायनली जवळजवळ 9 तासाचा प्रवास आम्ही संपवला आहे आणि इथे पोचलो येऊन. एकंदरीत मस्त झाला प्रवास. अनया आणि शिवांशी जी एक्साइटमेंट होती ती आम्हाला बघायला मिळालीच, खूप आनंद येतो. आता तो जरा शांत बसलाय,
फार उत्सुकतेने सारखं विचारा, केव्हा येईल केव्हा येईल.
तो विचारत होता केव्हा येईल केव्हा येईल. फायनली आलं. आणि आता दाखवू पुढे काय आहे, ताईंनी काय आम्हाला सरप्राईज वगैरे ठेवलं असेल तर बघू काहीतरी. किंवा हॅलो, हे आमच्या ताईंचं किचन, फ्रीज, पूर्ण सेटअपच केलेलं आहे. वा सुंदर. ऑलरेडी विकेंड होम म्हटलं की असणारच तो. इकडनंच गॅलरी जिथनं आपण आलो आत्ता, ते आपली कार तिथे बघू शकता तुम्ही. तिथे स्विमिंग टँक आहे, स्विमिंग पूल आहे. त्याच्यात सध्या पाणी नाही, काहीतरी काम चालू आहे. मे बी 2 दिवसात होईल. जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत आपल्याला जायला मिळायला पाहिजे.
मी खूप हॅपी आहे, माझे मामा आले आणि आता आम्ही नेक्स्ट एपिसोडला जिम जाणार आहे.
जिमला जाणार आहे आणि खूप धमाल करणार आहे, राईट?
येस.
ओके. तर आणि आम्ही फुल टू प्लॅन केला धमाल करायचा. So let's see. आणि ही गॅलरी, इथनं स्विमिंग पूल जरा जवळ दिसतो नाही का, बघू शकतो तुम्ही. इथे माउंटन वगैरे बघा. तिथे मागच्या साईडला मोर येतात सकाळी, तर आपण प्रयत्न करू लवकर लवकर उठायचं आणि बघायचं मोर दिसता की नाही.
आणि
आणि काय अन्या?
जिम पण आहे.
कुठे जिम?
तिथं त्या पूलच्या तिथं जिम आहे.
जिम पण आहे?
हो.
Very good. मग उद्या तुम्हाला नेशील तिथे परत लास्ट टाइम सारखं आपण श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानामध्ये जसं केलं तसं इथेही वर्कआउट करणार, करेक्ट?
येस. येस.
तर या पार्टमध्ये तुम्ही बघितलं की आमचा नाशिक ते वाईचा प्रवास. पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला दाखवू आम्ही इथे काय काय एक्सप्लोअर करू ते. तर स्टे ट्यून.